आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
हो पधारिए जिजाऊ कुमार, पधारिए जिजाऊ कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
पधारिए जिजाऊ कुमार.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभो नासाग्रे नमोतिकं करतले वेणु करे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि नत्वा त्वा कुलदेवता च कमला विघ्नेश्वरं शारदा वक्षे कृष्ण विवाह कितुमादहं चेतुहरं सुष्णताम्. तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभो नासाग्रे नमोतिकं करतले वेणु करे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि नत्वा त्वा कुलदेवता च कमला विघ्नेश्वरं शारदा वक्षे कृष्ण विवाह कितुमादहं चेतु हरं सृष्टताहं. हे पळी पंचपात्र घेऊन या तुमचं. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभो नासाग्रे नमोतिकं करतले वेणु करे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे विशाले बाळा. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभो नासाग्रे नमोतिकं करतले वेणु करे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि नत्वा त्वा कुलदेवता च कमला विघ्नेश्वरं शारदा वक्षे कृष्ण विवाह कितुमाधवं. एक मिनिट. चेतोहरं सृष्टताः.
छत्रपती शिवाजी महाराज प्रीत्यर्थे छत्रपती महाअभिषेक जन्मोत्सव सोहळा प्रीत्यर्थे शुभ हस्ते आद्य यजमान द्वारा महाअभिषेक महं करिष्ये सोडा. पूजनेन सांगाय गडू ठेव तिकडे. आणि तिथला एक नारळ बघा, पाच जोडपी त्यातला एक कमी आहे, एक जोडपा ते नारळ घे, त्यातला एक नारळ घे, तिथे समोर आहे बघ. असं येतो तिकडे. शुभ पुण्यतिथौच हे श्री छत्रपती राजे प्रतिवर्षाप्रमाणे आपला हे पहिलाच जयंती सोहळा या ठिकाणी श्री क्षेत्र नागशेत येथे साजरा होत आहे. हे श्री देवादिदेवा या गावामध्ये, या पवित्र भूमीमध्ये हा सोहळा उत्तम प्रकारे या सर्वांना कार्य करण्याकरता शक्ती द्या की जे जे या गावातले कार्यकर्ते असतील, काही कमिटी असतील, काही सदस्य असतील, या सर्वांना या ठिकाणी एक शक्ती बल आपण द्यावं. या गावाचा शोभेचा वैभव संपन्न पुतळा या ठिकाणी गेल्या वर्षाची आपण स्थापन झालेला आहे. आपला हे पहिला जयंती उत्सव सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. हे श्री देवादिदेवा आपण आपण शक्ती, बल, धैर्य, धृती आणि क्षमा या सगळ्या गोष्टी या कार्यकर्त्यांना, या गावातल्या मंडळींना द्याव्यात. हा असा आनंद. श्री ज्ञानदेव विडा ठेवा तुम्ही. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञाने छत्रपती शिवाजी महाराज. चला, शिवाजी महाराजांची अनुज्ञा झालेली आहे. आता अभिषेकाला सुरुवात. ओम आपाय सुसमेतु सोमवृष्टया भवा वाज संगंते कामधेनु समर्पतम देवर्षि पितृतृप्तिर्थम पयो ददामि देवेश स्नानार्थम प्रतिगृह्यताम. बस झालं, संपूर्ण भिजून घ्या. आता दही दूध आहे ते घ्या. दधी दुग्धामृत स्नानार्थे प्रत्येक तिथेच ठेवा, त्या कोपऱ्यावर ठेवा, तुमची भांडी ठेवा. दधी दुग्धामृत स्नानार्थे प्रत्येक ओम आपाय सुसमहेतु सोमवृष्टया. हा घाल घाल दही घाल पहिले. दधी दुग्धामृत स्नानियम समर्पयामी. ती मूर्ती पण खाली ठेवा, त्या तिथं ठेवा हे समोर. बाळा विशाल, ती मूर्ती ठेवा, हा ठेव पाळण्यामध्ये, तिला पण स्नान होऊन जाईल.
इथे पुढे ठेव, इकडे इकडे पुढे.
इथं पुढे ठेव. हा झाला दही आणि सगळ्यांनी हाताने चोला, महिलांनी पुरुषांनी सगळ्यांनी होता ते दही होत सरळ असं, फक्त सांभाळून ते हलतंय म्हणून हा व्यवस्थित असं सोडून घ्या. दधी दुग्धामृत स्नानार्थे ओम आपायसो समय समवृष्टया भवा वाज संगंते काम. खाली बसला तर मला वाटतं बरं होईल, तुम्ही तर काय चांगलं. हा हा चौरंग काढायचा ना, हा चौरंग काढा, ठेवा इकडे असं. दधी अमृत स्नानार्थे बालके तू जरा अजून इकडे हो.
एक साईडला व्हा, एक साईडला राहा.
बारके इकडे का बस.
हा, तुमचे चेहरे दिसले पाहिजे असं. आणि तेन कृत पूजनेन संघाय सपरिवार देवताभ्यो नमो नमः. दधि दुग्धामृत स्नानार्थे तदनंतरेण तिथली केळी त्यातली एक बाळा आण रे चांगली, एक विनायक त्यातली केळी आण एक चांगली बघ शोधून, जरा कठीण असेल थोडीशी ती आण. हा झालं, आण, सोडूनच आण.
तू व्हिडिओ करतो, शूट करत करतोय ना?
नाही दुधाला अवकाश आहे.
हे अंगा लावायचं ना?
हा का सोडा ना ती.
काढ छिलका काढून घे. ते तसंच दे आता.
हा घ्या घ्या, ते एकाने घ्या हातात आणि सगळीकडे लावा आणि बाकीच्याने फक्त हात फिरवा. घ्या थोडी थोडी. फलार्थे फलस्नानं समर्पयामि.
खाली बसा, खाली बसा.
ओम आपाय सुसमहेतु सोमवृष्णया भवावाज संगन्ते कामधेनु समर्पदम देवर्षि पितृतृप्तिर्थं पयो ददामि देवी स्नानार्थं प्रतिगृह्यताः. शर्करा खंड खाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहार भक्ष्य भोजन नैवेद्यं प्रतिगृह्यताः. बस झाला. आता दुधाचा अभिषेक करायचा आहे. आता एकाने घ्या ते भांड घ्या एकाने हातामध्ये आणि बाकीच्याने हात लावा. दुधाचं भांड घ्या जरा. संदीप तुम्ही तिकडे सरका अजून अजून आता असा देवाची मूर्ती दिसली पाहिजे. हा हे डाव्या हातात घेतलंच भांड. हा बघ, हा हो, हा तसं टाकताना ते चमचा काढतात ना. आता अखंड धार ठेवा विशाल, बंद करू नको, बारीक धार ठेव. ओम देव शतम समेतो प्रसवेश्व विश्वभावना पुषास्थाभ्याजंगल तेजसा सूर्यस्याभिषिञ्चयामि सुरस्वाभिषिञ्चयन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षणाभिभो प्रमुदात निरुदात भवन्तु विजयते अखंडलोकी भगवान यमो वै निरुसता वरुणा पौनदेव जनासत्या ब्रह्मणां सहिता सर्वे दिक्पाला बांधतो ते सदा कीर्ती लक्ष्मी ऋतुर्वेदा पुष्टी श्रद्धा क्रियामध्ये बुद्धिर्लजा उपशांती कांती तुष्टी मातरा यत स्वाविषिंचयन्तु कामार्थ सिद्धये बलाय श्रिये यशसे ध्यायः अमृताभिषेक शांती तुष्टी पुष्टी शांती शांती शांती. झाला. आता ते समेतो प्रसवेश्वर विश्वभावना पुष्पाभिषिंचयामि सुरस्वाभिषिंचयन्तु ब्रह्मा विष्णू. ते मधाची बाटली घेऊन ये नवरा. मध मध आहेत त्या सगळ्या. देवर्षी पितृतृप्तीर्थम सगळ्या मधाच्या बाटल्या त्यांच्या पुढ्यात आणा. देवर्षी पितृतृप्तीर्थम घे याच्या घालायला. देवर्षी पितृतृप्तीर्थम पयोददामी. बंद करू नका, घालेल जरा. देवशतम समेतो प्रसवेश विश्वभावना पुजाचा विशिंचयामि सुरस्वाभिषिंचयन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षणाजगो प्रमुदात निरुदात भवन्तु विजयते अखंडलोकी भगवान यमो वैनिसता वरुणा पौनदेव जनासता शिवा ब्रह्मणां सहिता सर्वे दिक्पाला पांतुते सदा कीर्तिलक्ष्मी कृतमेधा पृष्ठी श्रद्धा क्रियामध्ये बुद्धिर्लजा प्रशांती कांती तुष्टी मातरा यत स्वामी सिंचयन्तु देव पत्न्या समागता आदित्य चंद्र भाव बुध जीवित कर्तजा ग्रस्वामी सिंचयन्तु राहु केतु कर्तजा.
देवदानव गंधर्वायक्ष राक्षसपनंगा ऋषय मनोगावो देवमातरेव च देवपत्न्या दुर्मानागा दैत्यांच्या अस्त्रागणा अस्त्राणि सर्व अस्त्राणि राजानो वाहनानि च औषधानि च रत्नानि कालस्सा वैशाशे सरिता सागरा शैला तीर्थानि जलदानदा यतस्व सिंचयन्तु कामार्थ सिद्धये बलाय श्रिये यशसे ध्याया अमृताभिषेक शांते तुष्टि पुष्टि शांते शांते शांते. समेतो प्रसवेश भावना पुषस्वाभिषिञ्चयामि स्वरस्वाभिषिञ्चयन्तु ब्रह्मा विष्णू. महाराज तो हे आहे बघा, तांबे आहे बघा, तो तिथे आहे बघा, घ्या तो, हे देतो उचलून. देवशतम समेतो प्रसवेश विश्वभावना पुषस्वाभिषिञ्चयामि स्वरस्वाभिषिञ्चयन्तु ब्रह्मा विष्णू महेश्वरा वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षणादिको प्रमुदात निर्दात भवन्तु विजयते. अखंड लोके भगवान एव ब्रह्मणां सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्ती लक्ष्मी घृतिर्मेघा पुष्टी श्रद्धा क्रियामते बुद्धिर्लजा कुशांती कांती तुष्टी च मातरा यत स्वामी सिंचयन्तु देवपत्न्या समागता. आदित्य चंद्र भावमे बुधजीवित कर्तजा गृहस्वामी सिंचयन्तु राहु केतु तर्पिता देवदानव गंधर्वाक्ष राक्षसनंगा ऋषी मनोगाव देव मातरेवच देवपत्न्या दुर्मानागा दैत्यांच्या अस्त्रागणा अस्त्राणि सर्व अस्त्राणि राजान वाहनानि च औषधानि च रत्नानि कालसा वैशाचे सरिता सागरा शैला चित्तां कामार्थ सिद्धये बलाय श्रिये यशस्वी ध्याय अमृताभिषेक शांती तुष्टी सृष्टी शांती शांती सुरा. समेश विश्व भावना पुरुषेन्द्र सिंचयामि सुरस्वामी सिंचयन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षणाभिभो प्रमुदात निर्दात भवन्तु विजयते. अखंडलोकी भगवान यमो वैरदो वरुणा पवनशैव धनासक्ता शिवा ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्तिलक्ष्मी घृतर्मेधा पुष्टी श्रद्धा क्रियामध्ये बुद्धिर्लजा शांती कांती तुष्टी च मातरा यत स्वामी सिंचयन्तु देवपत्न्या समागता. आदित्य चंद्रमा भौमे बुध जीवित करता. नारळ पडला तर पैसे द्यावे लागतील. देवपत्न्या समागता आदित्य चंद्रमा भौमे बुध जीवित विरस्वा राहु केतु देवदानव गंधर्वाक्ष ऋषी मनोगावो देव मातरेवच देवपत्न्या दुर्मानागा दैत्यांच्या अस्त्रागणा अस्त्राणि सर्व अस्त्राणि राजा औषधांचे कालस्वामी सरिता सागरा शैलाचे कामार्थ सिद्धये बलाय श्रिये यशस्वी ध्याया अमृताभिषेक शांती तुष्टी सोडा. प्रमुदात निर्वात भवंतु विजयते. अखंडलोकी भगवान एव ब्रह्मणां सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्तिलक्ष्मी कृतर्मेधा पृष्ठी श्रद्धा क्रिया उद्धिरज कांती तुष्टी मातरा यत स्वामी सिंचयन्तु देवपत्न्या समागत आदित्य चंद्रमा भौमे बोध जीवित कर्तजा गृहस्वामी सिंचयन्तु राहु केतु देव दानव गंधर्व राक्षस गावशे मनोगाव देव मातरेवच देवपत्या दुमानागा दैत्यांच्या अस्त्राणास्त्राणि सर्वस्त्राणि राजानो आनंद औषधानि रत्नानि कालसावेशाय सरिता सागरा शैला सिरिता कामार्थ सिद्धये बलाय श्रिये यशसे जयः. अमृताभिषेक अमृताभिषेक शांती तुष्टी पुष्टी बसा. हा हा चौरंग घ्या तिकडे.
या मूर्ती धुवे धुवायला पाहिजे ना.
हा आता त्या घरात चौरंग तो साफ करा, तिथं मध्ये ठेवा, त्याच्यावर शाल टाका, पाणी ओतायचं आणि प्यायचं. असं तीन वेळा आचरण करा, मैदानात द्या. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, मंगलनाय नमः, वासुदेवाय नमः, पद्मनाभोपनाय नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणव शशि परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. हातामध्ये तांदूळ घ्या, हातामध्ये तांदूळ घ्या आणि समोर एकच सुपारी मध्ये मांडलेली आहे, त्या सुपारीवर वा. वक्रतुंड महाकाय मध्ये एक सुपारी आहे, त्याच्यावर वा. फुलाने पाणी शिंपडा. शुद्धोदक स्नानार्थे प्रतिग्रहता वक्रतुंड महाकाय. हळद कुंकू किंचित वा किंवा हळदी कुंकवामध्ये फुल बुडवा आणि ठेवा. आणि तेरा कृत पूजा, हळदी कुंकवामध्ये फुल बुडवायचं, फुलच बुडवायचं आणि त्या गणपतीवर ठेवायचं. महागणपती देवता ढोलवा दुर्वांकुरां समोर दुर्वा दिलेले आहेत बघा तिकडे. संदीपला दुर्वा द्या बघू तिथे. हा अरविंद, अरविंदच नाव येतं याचं, सचिनला सांगतोय.
इकडे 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 आहे का दूर आहे ना? मग ठेव इथं.
हा हा तिकडे त्याला द्या द्या. दुर्वा दुर्वांकुरां समर्पयामी.
तुला आहे का दूर?
गुळ खोबऱ्यावरती पाणी फिरवा, गुळ खोबऱ्यावरती पाणी फिरवा. नैवेद्यार्थे गुणखाद्य नैवेद्यम समर्पयामी. ओम प्राणायाम आपरामंतु सर्वेषां पूजा दुर्योधन पूजा कर्म समारंभे पृथ्वी देवी नमो नमः नमस्कारं समर्पयामी. आपल्या समोर जो कलश आहे, जो मंगल कलश आहे, त्या मंगल कलशाला फुलाने पाणी शिंपडा, बुंद्याजवळ हळद कुंकवाचं फुल ठेवा. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिता मुले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा. कोण आहे ते झालं? उदबत्ती आणला तिथे देवासाहेब आणलाय का? लावून लावून घे त्यांच्याकडे एक काय बोललो त्या लागतील. आणि त्यांना एक एक डिश तिथून आण, त्यांना त्या तिघांना काढून दे थोडं थोडं पाणी फिरव. चंद्रमा मनसा जाता जात चक्षु सूर्य अजायता मुखानैशिकमे वरदे परतुंच परागतीम शर्करा खंड खाद्यानि दधि क्षीरघृतानि च आहार वक्ष भोजच नैवेद्यम प्रतिगृह्यता.
आता तिकडे नैवेद्य त्यांना तिकडे पाठवून दे. मी इथं ठेव, मी ते काढून देते. ते आता कसे घेणार तिथे यजमान, इथे ठेव. झालं. साई जणांनी उठा आणि एक एक प्रदक्षिणा करा किंवा असं जाऊन शिवरायांना प्रदक्षिणा करून प्रदक्षिणां पदे पदे. आणि या या बाजूला. यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि सर्वाणि प्रदक्षिणा झाला. दोघा प्रत्येक जोडप्याने एक एक फुल घ्यायचं या भया त्याच्यात काढ आणि ते प्रत्येक चौरंगाच्या समोर ठेव. आपल्या जीवनामध्ये समाधान आणि शांती प्राप्त करा. केलेली सेवा मान्य करून घ्या. सर्वांना सुखाचे आणि आनंदाचे दिवस दाखवा. वा चौरंगावर चौरंगावर वा. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. धनधान्य समान्विता पुत्र पौत्रं बहुलाभं यशोयशा राजलक्ष्मी प्राप्त्यर्थम. अनेक राजपत्राणि धनधान्य समान्विता पुत्र पौत्रं बहुलाभं यशोयशा राजलक्ष्मी प्राप्त्यर्थम दीर्घमायु आयुष्यवर्धनम. फुलं दिली का सगळ्यांनी उभे राहा. हा सगळ्यांनी घ्यायची.
गणेश इकडे ना जरा फुलं.
विश्वविश्ववन्दिता सहस्रो शिवशैशानुद्रा गरुडाय राजते यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः कुर्वन्ति दिवैसवे वेदे साङ्गपद क्रमोपनिषदे गायन्ते सामना ध्यानावान्ति तद्गतेन मनसा पश्यन्ते योगिनो यशान्तन्न विदु सदा सुरगणा देवाय तस्मै नमः. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज छत्रपती शिवाजी महाराज.
मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना इंदिरा परिवाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. पालना लांबविला अयोध्येशी दशरथाचे वंशी पुत्र जन्मे. येऊनी वासिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्मा साचार सातवा अवतार बाळा जो जो रे कुलभूषण परनिल जानकी स्वरूपा बंगुनिया शिवशापा रावण लज्जित महाकोपा नावे पणा सोपा बाळा जो जो रे कुलभूषण सिंधू जलडोही अवलीला नामे तरतील शिला त्यावरी उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे कुलभूषण सामुल मर्दोनी रावणा स्थापिल विभीषण देवा सोडविला संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे कुलभूषण राम भावाचा भुकेला भक्ताधीना झाला दास विठ्ठले आळवी.
सोडा ते तुमच्या आरत्या घ्या हातात.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पोरे चरणी घालूया. जय देव.
ओवाळू सुंदर गौरा जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयने गौरा अर्धांगी पार्वती सुगणाच्या माला तुळशीचे उधळण सत्संग निळा शोभे उमा गंगाला जय देव जय जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू सुंदर गौरा जय देव. देवी जयते चाले मंथन केले कामाचे औषधे हर हर सापडले सोने प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. सुंदर गुरुगौरा जय देव जय. व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाटे उच्चारी षटकोटीचे वीर वाटे उच्चारी रामदास अंतरे. जय देव जय जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आवडते ओवाळू सुंदर गुरुगौरा जय देव. अनाथा देवा करुणा विस्तारी वारे वारे जन्म मरणा देवारी हरे वरदा संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी. सारे झाले बंधू न बोलवे काही सारे व्यवहार करला परलोकवारी.
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी.
सुरवरे सुरगज संजीवनी.
राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर छत्रपती शिवाजी महाराज भवानी माते की भैरवनाथ महाराज कोंडबाई माते.